हे बघा, सफरचंदाच्या शेतामधून चाललो आम्ही आता रस्त्याच्या इकडे. हे बघा, लोटर पण मारणं झालं आहे. तो बघा किती सरम तिथं बघा, पळत पळत चालला. ते बघा किती दूर चालला. बारक्या एवढा काय भिवराला? अ शेठ थांबा ना, अ शेठ थांबा ना, श्यामा, अ शेठ थांबा. हे पा झाड केवढं सुकलाय. हे बाय, पहिल्यापासून एवढंच आहे बाय.
वाळ नाही आहे झाडाले.
काय मग काय झालं, पहिल्यापासून एवढं. अ बारक्या हा म्हण नमस्कार मित्रांनो. <laughs> म्हण रे लढाई मग आपल्याला दुधाला जायला अजून कुठे खोपडीचं काय करतो तरी टाईम अजून अर्धा घंटा.
काढू काय काढू काय तुमचा व्हिडिओ?
हा काढ.